ही रेडी टू वेअर सहावारी साडी आहे आणि आजच मी आत्ताच शिवून झाले. तर आपण नेहमी नऊवाऱ्या साड्या पाहता, तर सहावारी साडीसुद्धा मी स्टिच करते. ह्याच्यामध्ये फक्त इथे कमरेला नाडी आणि हुक असतं, ते तितकंच हे करायचं आहे, बाकी काय. आणि तुम्ही असं पाहिल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की रेडी टू वेअर जसं आपण सहावारी नेसतो साडी तशीच वाटते आणि कलर कॉम्बिनेशन हा खूप छान आहे. हे विदाऊट परकर आहे, म्हणजे आत पेटीकोट नाही आहे. ते पेटीकोट वरती त्या नेसणार आहे ज्याने शिवायला दिले. आणि ह्याचा कटिंगचा शिलाईचा व्हिडिओ केलेला आहे, मी लवकरच टाकणार आहे. आणि ही अचानक म्हणजे आज इमर्जन्सीमध्ये कालच फोन केला आणि आज माझा कार्यक्रम होता. सकाळी 7ला गेले ते मी 2ला आले आणि ती मुलगी आली 2:15 2:30ला. त्यानंतर मी शिलायला घेतले आणि 3:30 वाजलेत, हे शिवून रेडी आहे. खूप सुंदर अशी ही साडी रेडी टू वेअर खूप छान दिसते. कशी वाटते तुम्हाला? तुम्हाला शिवायची असेल अशी साडी तर नक्की तुम्ही साडी पाठवून द्या, मी शिवून तुम्हाला घरपोच देते.